नमस्कार, Mummy's Recipes आपले स्वागत आहे. तर आज मी आपल्यासाठी खास विदर्भ स्पेशल पाटवडी रस्सा ही रेसिपी करून दाखवणार आहे. विदर्भामध्ये पाहुणे आल्यानंतर जे पाहुणे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी ही खास भाजी केल्या जाते आणि ही भाजी पाटवडी रस्स्याची भाजी अगदी नॉनव्हेज करतो आपण तशी टेस्ट येते, इतकी छान होते ही भाजी. आणि मी आज तुम्हाला जी पाटवडी रस्सा करून दाखवणार आहे तर ही पाटवडी ग्रेव्हीत टाकल्यानंतर शिजवताना ग्रेव्हीत टाकावी लागते, 5-1 मिनिट ती ग्रेव्हीमध्ये शिजवावी लागते, तर ती अजिबात विरघळत नाही. तर ही स्पेशल पद्धत मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. तर करूया आपण पाटवडी रस्सा. तर पाटवडी करण्यासाठी मी इथे 2 ते 3 इंच आलं आणि 4-5 हिरवी मिरची आणि चवीपुरतं मीठ टाकून मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतलं. आलं आणि हिरवी मिरचीच घ्यायची, आपल्याला लसूण घ्यायचा नाही. आणि 1 वाटी इथे मी बेसन पीठ टाकलेलं आहे. साधारण 4 ते 5 व्यक्तींसाठी ही भाजी होते. आता पाटवडी आपल्याला करण्यासाठी पसरट भांडं घ्यायचं आहे, म्हणजे असं पसरट पॅन घ्यायचं आहे. त्यात अगदी थोडं म्हणजे 1 टेबलस्पून आपल्याला तेल टाकायचं आहे. अगदी छोट्या चम्मचने थोडंच तेल टाकायचं आहे. पाटवडी करताना तेल अजिबात जास्त टाकायचं नाही. थोडं जाड बुडाचं पातेलं घ्यायचं, म्हणजे पाटवडी आपली करपणार नाही. तेल चांगले गरम होऊ द्यायचे, नाहीतर मग मोहरी कच्चीच राहते, म्हणून तेल आधी छान गरम होऊ द्यायचे. तेल गरम झाले की त्यात अगदी अर्धा छोटा चम्मच आपल्याला मोहरी टाकायची. मोहरी चांगली फ्राय करून घ्यायची तेलात.
आणि मग त्यात एक छोटा चम्मच हिंग टाकायचा आपल्याला. हिंग तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. त्यातच आपल्याला 5-6 कढीपत्त्याची पानं टाकायची. कढीपत्त्याची पानं पण व्यवस्थित परतून घ्यायची. नंतर मिरची आणि आल्याचं वाटण टाकायचं. आता यात मीठ टाकल्यामुळे आपल्याला मीठ टाकायचं नाही. त्यातच मी 1 टेबलस्पून तीळ टाकलेले आहे. तिळामुळे पण पाटवडीला एक छान अशी चव येते. त्यातच अर्धा छोटा चम्मच आपल्याला हळद टाकायची आहे. आता मिरची टाकल्यामुळे आपल्याला लाल मिर्च पावडर टाकायची नाही, त्याच्यामुळे पाटवडीला आपल्याला छान कलर येतो. आता हे बेसन पीठ मी थोडं भिजवून घेतलं होतं, कारण बेसन पीठ भिजवल्यामुळे ती आपली पाटवडी जी आहे ती प्लेन होणार आहे. आपण कढीसाठी ज्याप्रमाणे बेसन पीठ भिजवतो तसंच आपल्याला पिठलं वगैरे करताना आपण भिजवून घेतो तसंच भिजवून घ्यायचं आहे. आणि आता याला सतत आपल्याला ढवळत राहायचे आहे. ते लगेच आळून येतं, 1 मिनिटातच ते आळून येतं. मीडियम फ्लेमवर आपल्याला सतत ढवळत राहायचं. थोडी जाड बुडाची कढई घ्यायची म्हणजे करपणार नाही. आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला ही पाटवडी परतून घ्यायची. त्याला काही जास्त वेळ लागत नाही, लगेच 2 मिनिटात ते पिठलं जे आहे ते आपलं आळून येतं. तर बघा, ही आपलं पाटवडी करण्याचं बॅटर तयार झाले. असं चिकट व्हायला पाहिजे, म्हणजे तेल आपण जास्त टाकलं नाही, त्याच्यामुळे याप्रमाणे बॅटर केलं की ग्रेव्हीमध्ये पाटवडी आपली विरघळत नाही. आणि लहान मुलांना तर इतकी आवडेल की ते करता करताच अर्धी संपून जाईल, इतकी छान होते ही पाटवडी. आपण सुकी पण जास्त करायची थोडी, म्हणजे अर्धी सुकी ठेवायची आणि अर्धी आपण ग्रेव्हीमध्ये टाकू शकतो. आता पाटवडी करण्यासाठी आपल्याला एक मोठं परात घ्यायचं आहे. परात किंवा आपण ताट घेऊ शकतो. आता ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं.
आता ताटावरच याप्रमाणे कोथिंबीर पसरून घ्यायची. बारीक चिरलेली कोथिंबीर व्यवस्थित याप्रमाणे पसरून घ्यायची, म्हणजे पाटवडीला ती व्यवस्थित लागेल. आणि त्यातच किसलेलं खोबरं टाकायचं थोडं. नंतर हे बॅटर टाकायचं. तर पाटवडी आपण हाताने किंवा याप्रमाणे थापू शकतो, पण हातानेच छान लवकर थापल्या जाते, कारण गरम गरम आपल्याला थापावी लागते. तर याप्रमाणे थापून घ्यायची. बघा, आपलं जे बेसन पीठ आहे ते व्यवस्थित शिजल्या गेलं, त्याच्यामुळे हाताने अजिबात चिटकलेलं नाही. याप्रमाणे थापून घेतलं. आता गार झाल्यानंतरच आपल्याला त्याच्या वड्या करायच्या आहे. तर आलं लसूण पेस्ट करायची आपल्याला ग्रेव्ही करण्यासाठी. तर मी इथे आलं घेतलं, साधारण 2 ते 3 इंचाचे 2 तुकडे, आणि त्याला कट करून घ्यायचं. आलं लसूण पेस्ट जास्त टाकायचं, म्हणजे ग्रेव्हीला एक छान चव येते. आणि त्यात अख्खा लसूण टाकला. आता याची आलं लसूण पेस्ट वेगळी करून घ्यायची. आता कांद्याची पेस्ट करताना मी इथे कच्चाच कांदा घेतला, साधारण 2 मोठे कांदे, त्यात दालचिनीचे तुकडे आणि जायपत्री, त्यात चक्रीफूल टाकलेलं आहे, एक मोठी विलायची आणि काळी मिरी, यात 5 ते 6 काळी मिरी टाकून कांद्याची पेस्ट करून घेतली.
म्हणजे पहिले झाले, दोन्ही आमदार झाले, चर्चेत झाले. तर ह्या पोट्याले नंबर आहे बा.
आता ग्रेव्ही करण्यासाठी एक मोठा पळीचा चम्मच आपल्याला तेल टाकायचं आहे. आता यात आपण थोडं जास्तही तेल टाकू शकतो, म्हणजे आपल्या आवडीनुसार आपल्याला ज्याप्रमाणे तेल टाकायचे आपण टाकू शकतो. तर मी इथे मोठा पळीचा चम्मचने 1.5 चम्मच तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाले की त्यात एक तेजपान टाकायचे. तेजपान फ्राय झाले की त्यात आलं लसूण पेस्ट सगळ्यात आधी टाकायची आपल्याला. कांद्याच्या पेस्ट आपण केली, पण आधी आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकून ती फ्राय करून घ्यायची आणि नंतर कांद्याची पेस्ट फ्राय करायची आहे.
शिवाजी महाराजच असणार
तर आलं लसूण पेस्ट व्यवस्थित फ्राय करून घ्यावी.
विचाराच पडतो कुठं दिवस महाराज.
नंतर त्यात कांद्याची पेस्ट टाकून व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. कच्च्या कांद्याचीच ग्रेव्ही खूप छान टेस्टी अशी होते. तुम्ही एकदा नक्की करून बघा, अगदी नॉनव्हेज खाल्ल्यासारखी टेस्ट येते या भाजीला.
या देशात का करायचं आहे ते लक्षात घ्या.
तर मसाला कच्चा राहता कामा नये, तो व्यवस्थित फ्राय व्हायला पाहिजे. साधारण 5 ते 10 मिनिट लागतात. मीडियम फ्लेमवर मसाला जो आहे तो व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. आता त्यातच मी अर्धा छोटा चम्मच हळद टाकलेली, 1 ते 1.5 चम्मच लाल मिर्च पावडर टाकलेलं. खूप हाय फ्लेमवर पण मसाला फ्राय करायचा नाही, मीडियम फ्लेमवरच करायचा आहे, नाहीतर करपेल आणि त्याची टेस्ट बिघडेल. म्हणून मीडियम फ्लेमवरच आपल्याला व्यवस्थित मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. आता या ग्रेव्हीमध्ये मी नाही शेंगदाणे किंवा खोबरं असं काही टाकलेलं नाही. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला.
माहिती अधिकाराअंतर्गत 6.25 लाख रुपये एका सेलिब्रिटीचा करताय. कोणाच्या पैशातून? त्याच्या बाबाचा पैसा होता. आता सरकारच्या टॅक्सचा पैसा आहे, आपण दिलेला पैसा आहे, सर्वसामान्य लोकांचा टॅक्सचा, त्याच्यामुळे काही माझा घसर नाही पडू राहिला. म्हणून येणाऱ्या इलेक्शनमध्ये
एक छोटा चम्मच आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे. किचन किंग मसाला वगैरे आपण टाकू शकतो. मी इथे किचन किंग मसालाच टाकलेला आहे. आणि ग्रेव्ही जी आहे ती फाईन पेस्ट व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे आपल्या ग्रेव्हीला थिकनेस पण येईल आणि एक छान अशी चव येते.
साहेब म्हणे तुमच्यासोबत काहीच होत नाही गडकरी साहेब.
आता मसाला आपला फ्राय झाला आहे आणि आता त्यात पाणी टाकायचं. तर इथे मी साधारण 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. म्हणजे ग्रेव्हीमध्ये आपल्याला पाटवडी शिजवून घ्यायची 5 मिनिट, म्हणून जास्त घट्ट पण नको आणि जास्त पातळ पण नको, अशी आपली ग्रेव्ही व्हायला पाहिजे. आता ग्रेव्ही उकळते, इकडे आपला जी पाटवडी आहे ती गार झाली. आता त्याचे याप्रमाणे काप करून घ्यायचे. डायमंड शेप किंवा चौकोनी आकाराचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे.
आणि आपण दोन व्यापाऱ्याले बसवला आहे.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये मासवडी जशी फेमस आहे तशीच विदर्भामध्ये पाटवडी रस्सा फेमस आहे. आता ही बघा पाटवडी आपली किती छान प्लेन आणि कलर पण किती छान आलेला आहे. मुलांना दिली तर मुलं अर्धीच इथे संपवतील, इतकी छान होते ही पाटवडी. आता ग्रेव्हीला उकळी आल्यानंतर यात पाटवडी आपल्याला टाकायची आहे. अर्धी पाटवडी टाकायची आणि अर्धी सुकी खायला ठेवायची, म्हणजे सुकी पण छान लागते आणि ग्रेव्हीतली पण छान लागते ही पाटवडी. बघा अजिबात विरघळत नाही, ग्रेव्हीमध्ये टाकल्यानंतर हे थोडी पण विरघळलेली नाही आहे, इतकी छान होते ही. आणि आपल्या ग्रेव्हीला कलर पण छान आलेला आहे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. तर अशी ही पाटवडी रस्सा, पाटवडीची विदर्भ स्पेशल पाटवडी भाजी आपल्याला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओसह. Thank you for watching this video. Thank you so much.